तर आपण आज पारंपरिक पद्धतीने तिळाची कुरडई कशी बनवायची, तिळाची कुरडई वर्षभर कशी टिकेल याची कशी काळजी घ्यायची, विशेष म्हणजे तीळ आपण किती टाकायचे, प्रमाण किती पाहिजे, हे सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि एकदम गच्च कुरडई, तीळ भरून कुरडई कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला तर आज आपण गहू कोणते घेणार आहोत, तर जुने गहू घेतलेले आहे मी. जुन्या गव्हाला चीक छान पडतो, तर ह्या अशा पद्धतीने जुने गहू घेतले आणि स्वच्छ धुवून घ्यायचे गहू. काही काडी कचरा असेल तर निवडून घ्यायचे. आणि मी घेतलेले आहे दोन किलो असे गहू घेतलेले आहे. स्वच्छ धुवून आता आपण याला तीन दिवसासाठी याला आपण आता तुमच्या याच्यानुसार डब्यात किंवा पातेल्यात, शक्यतो डब्यात ठेवायचे, म्हणजे झाकल्या जातो डब्बा. अशा पद्धतीने त्याला मिक्स करून पाणी गव्हाच्या वर येईन इथपर्यंत पाणी टाकायचं आणि तीन दिवस हे आपण भिजत ठेवायचे आहे. तिळाच्या कुरड्या आहे त्यामुळे तीन दिवस. तर हे तिसऱ्या दिवशीनंतर आपले गहू फुगून वर आले. विशेष म्हणजे गव्हातलं पाणी रोजच्या रोज बदलायचं, म्हणजे कुरडायाचा एक वेगळाच वास येत नाही, आंब आंबूस अशी कुरडई लागत नाही. त्यामुळे हे नक्की करायचं की पाणी रोजच्या रोज चेंज करायचं. आज आपण तिसऱ्या दिवशी पाणी रात्री काढले मी तिसऱ्या दिवशी, तर तिसऱ्या दिवशी पण आपण पाणी स्वच्छ काढून घ्यायलो की कुरडाईचा एक वेगळा उग्र वास येत नाही किंवा आंबूस लागत नाही. तर हे असं गाळणं झाल्यानंतर आपण याचा चीक घरीच काढून घेणार आहोत. कोणी बाहेरून काढून आणतं किंवा तुमच्याकडे मशीन असेल चीक काढायची तरी तुम्ही काढू शकता. पण मिक्सरला कसा काढायचा, असं प्लस मोडवर म्हणजे ऑन ऑफ ऑन ऑफ करून काढायचं, म्हणजे पूर्ण चीक निघला जातो, गहू पण चुरा होत नाही. बघू शकता बिलकुल चुरा झाले नाही. चुरा झाले की लालसर कुरडाई येते, तर त्यामुळं ऑन ऑफ करूनच आपल्याला मिक्सरला याला बारीक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने याला एक गाळणी घ्यायची किंवा पुरणाची गाळणी किंवा एखादी असेल तुमच्याकडं त्या गाळणीमध्ये टाकून असं प्रेस करून, मी एकटीनंच हा चीक तयार केलेला आहे, म्हणजे काढलेला आहे. बिलकुल असं कटकट वाटत नाही किंवा भांडे जास्त भरत नाही ह्या पद्धतीने केलं तर. तर अशा पद्धतीने मी ही दुसरी बॅच पण ऑन ऑफ करूनच काढून घेतलेली आहे. कुरडई लालसर बिलकुल येत नाही. आणि हातानेच याला हात असं चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. याला हाताचाच वापर पुरतो, कारण सगळ्या गव्हातला असलेला चीक पण निघतो. पाणी टाकू टाकू याला चांगलं मॅश करून घ्या हातानेच अशा पद्धतीने. दोन तीन वेळेस अशा पद्धतीने पाणी टाकून त्याला मॅश करून घ्यायचं चांगलं, म्हणजे असल्या नसलेला चीक पण आपल्या पातेल्यामध्ये पडेल. तर ह्या अशा पद्धतीने मॅश करायचं. आणि आता हे सगळं आपण असं मॅश करून घेतलं आणि सगळा चीक पहिल्या स्टेजला आपण काढून घेतलेला आहे. अजून याची दुसरी स्टेज बाकी आहे. जो उरलेला कोंडा आहे त्याच्यामध्ये परत एकदा पाणी टाकून चांगलं मॅश करून त्यातला पण चीक काढून घ्यायचा आहे. तर पूर्ण चीक निघला पाहिजे ना, तो कोंडा असा एकदम असं लाडूसारखं करून त्याला पिळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा चीक निघला जातो. तर ह्या अशा पद्धतीने आपण पूर्ण चीक काढून घेतला. आता मी एका डब्याला ओढणीनं बांधलेलं आहे, म्हणजे एक सुती अशी ओढणी घ्यायची आणि त्यांना चीक आपल्याला गाळायचा. थोडं लालसर काही कण बाकी असेल तर पूर्णतः या ओढणीमुळे निघल्या जाते आणि म्हणजे कुरडई पण लाल होत नाही आणि एकदम पांढरी शुभ्र कुरडई होते. चीक पण गाळला जातो आणि इझी गाळला जातो विशेष म्हणजे. तर अशा पद्धतीने हे चमच्याच्या साहाय्याने याला फिरवत राहायचं, मग चीक सगळा आतमध्ये गळला जातो. हे बघा कसं थोडं जे कोंडा उरलेला असेल काही गाळणीतून तर ह्या ओढणीमध्ये बाहेर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर काहीच उशीर लागत नाही. आता तो कोंडा आपण काढून घ्यायचा परत एखाद्या प्लेटमध्ये वगैरे. तर अशा पद्धतीने मी सर्व चीक गाळून घेतलेला आहे ओढणी ओढणीमधून. एकदम पांढरा शुभ्र असा चीक आपल्या. आता रात्रभरासाठी आपल्याला याच्यात पाणी टाकून ठेवायचं. ह्या तिळाच्या कुरडाया म्हणून एक रात्र ठेवायची, नाही तर आपल्याला गव्हाच्या कुरडाया करायच्या असेल तर दोन एक दिवस पूर्ण एक रात्र ठेवावा लागतो, म्हणजे त्यातला पूर्णतः लालसरपणा बाहेर जातो, म्हणजे कुरडाई एकदम प्युअर पांढरी शुभ्र निघते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी याच्यातलं पाणी अशा पद्धतीने आपण बाहेर काढू. जोपर्यंत चीक खाली येत नाही तोपर्यंत पूर्णतः पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. पूर्ण एक पातेलं असं पाणी निघालेलं आहे त्याचं. आणि आता उरलेला आहे हा प्युअर चीक खाली एकदम खाली असा गच्च बसलेला आहे, पांढरा शुभ्र प्युअर चीक. ह्या चिकाच्या कुरडाया किंवा तिळाच्या कुरडाया एकदम पांढऱ्या शुभ्र होतात. तर साधारण हा चीक असेल आपला एक किलो तरी पडलेला चीक हे हा. आणि असं त्याची चिपा झालेल्या असते, एकदम घट्ट बसलेला असतो, तर त्या हातानंच मॅश करायचं, मोडून घ्यायचं. आणि आता आपण चीक भांड एका पातेल्याच्या साहाय्याने मोजून घेऊया. तर ह्या पातेल्यांना एवढं पातेलंभर चीक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडं कमी आहे एका पातेल्याला, तर आपल्याला ते सेम पातेल्यांना कमी पाणी टाकून दोन पातेले असं पाणी टाकायचं आहे आदनासाठी, म्हणजे उकळवण्यासाठी. तर झाकण ठेवायचं म्हणजे लवकर आदन येतं. तोपर्यंत आपण तीळ बघूया किती घ्यायचं. एक किलो चिकासाठी मी पाऊण किलो तीळ घेतलेले आहे, म्हणजेच मी तीन ग्लास असे तीळ घेतलेले आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे. जर एक किलोला एक किलो तीळ टाकले तर कुरडाई ही थोडी कडूसर लागते तिळामुळे, त्यामुळं एक किलोला पाऊण किलो असे तीळ टाकायचे.
आणि अशा पद्धतीने तीळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तीळ आताच धुवायचे, ज्यामुळं अदनात टाकले की गोळे होत नाही, नाहीतर कोरडे तीळ टाकले तर गोळे बनतात. मीठ हे प्रमाणात टाकायचं, मीठ कमी पण नाही झालं पाहिजे आणि जास्त पण नाही झालं. कमी झालं तर कुरडाईचे तारं तुटल्या जातात, त्यामुळं मीठ हे प्रमाणात टाकायचं. मीठ टाकल्यानंतर त्याला चांगली उकळी येऊ द्यायची एकदा. आणि आता आपण दोन पातेले असं पाणी ठेवलं होतं, तर आपण त्यातलं अर्धं पातेलं पाणी काढून घेणार आहोत, कारण की दीड पातेलं पाणी ठेवणार आहोत त्याच्यात. तर अर्धं पातेलं पाणी काढून घेतलं. आता छान अशी उकळी आलेली आहे. चांगली उकळी येऊ द्यायची. चीक हटताना उकळी महत्त्वाची असते, तर चांगली उकळी आल्यावर चीक आपण याच्यात थोडं थोडा करून टाकायचा अशा पद्धतीने आणि एका हाताने त्याला मिक्स करत राहायचं, कारण की ही स्टेज खूप महत्त्वाची आहे. जास्त स्पीडनं मिक्स करायचं म्हणजे त्यातल्या गाठी वगैरे बनत नाही आणि मग चीक एवढी स्टेज महत्त्वाची, एकदा हे झालं की गाठी बनत नसतात. तर ह्या अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याला. हे बघा, बिलकुल आपल्या चिकाच्या गाठी अशा बनलेल्या नाही, चीक छान असा एकदम मिक्स झालेला आहे. थोडं सात मिनटं सात आठ मिनटं मी झाकण ठेवलं, चीक चांगला शिजल्या गेलेला गेला पाहिजे आणि परत त्याला मिक्स करायचं. नंतर आपल्याला याच्यात तीळ टाकायचे आहे. चीक चांगला शिजल्यानंतर तीळ त्याच्यात ॲड करायचे आहे, आपल्याला अगोदर नाही तीळ टाकायचे. ह्या अशा पद्धतीने मग तीळ मिक्स करून घ्यायचे आणि तीळ पण चांगले मिक्स झाले पाहिजे, जेणेकरून आपल्या कुरडायच्या साच्यामधून बाहेर आले पाहिजे. ह्या अशा पद्धतीने सर्व बाजूंना असं मिक्स करून घ्यायचं. प्रमाण एकदम योग्य आहे, यामुळं कुरडाई एकदम टेस्टी लागते. ह्या अशा पद्धतीने आपण आता सगळं मिक्स करून घेतलं ना, त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. गॅस कमी ठेवायचा आणि मी त्यासाठी थोडं अगोदर छोट्या पातेल्यामध्ये घेते कुरडाई करून बघण्यासाठी आणि बाकीचं झाकण ठेवून असंच ठेवू द्यायचं, ते म्हणजे गरमच राहिलं पाहिजे. आता तिळाची कुरडई घालण्यासाठी आपल्याला बिलकुल पितळाचा साच्याचा वापर नाही करायचा, ज्या साच्याचं लोखंडाचा साच्याच वापरायचा, जेणेकरून याचे होल आहे ना मोठे असतात आणि तीळ पडण्यास मदत होते, कुरडई छान येते. पितळाच्या साच्यामधून बिलकुल कुरडई बाहेर येत नाही. अशा पद्धतीने आपण दीड दीड वेड्याच्या असे ही एक एक वेड्याची कुरडई करायलो, म्हणजे लवकर सुकतात आणि कुरडई खराब पण होत नाही, वर्षभर राहिली तरी पण खराब होत नाही, कारण की तिळामुळे खराब व्हायची भीती वाटते, त्यामुळं चांगली सुकून ठेवायची आणि एकदम पातळ अशी कुरडई करायची, पसरट करायची. ही कुरडई गव्हाच्या कुरडईसारखी नसते, तिळामुळं त्याला आळे जाळे वगैरे लागण्याची भीती असते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच कुरडया करा. बघा, दोन किलो म्हणजे एक किलो चिकापासून दोन किलो गव्हापासून खूप साऱ्या अशा कुरड्या झालेल्या आहे. बघू शकता मुलं आवडीनं खातात आणि आपल्याला पण आवडतात. बिलकुल जास्त मेहनत लागत नाही, काही नाही. अशा पद्धतीने कुरडया तुम्ही करून बघा. तर मी हे कुरडई तीन दिवस उन्हाला सुकत ठेवली होती. खूप छान अशी सुकल्या गेलेली आहे, एकदम कडकड अशी वाळलेली आहे आणि एवढी छान कुरडई झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम वाळून कडक झाली आणि जास्त मोठी पण नाही, जास्त छोटी पण नाही. आणि अशाच पद्धतीने कुरडया करायला पाहिजे. गव्हाच्या कुरडया असून सुद्धा एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहे. बघू शकता हातांना पण तुटल्या जातात, नाही तर gavachi kurdai तुटल्या जात नाही. तर हे बघा, मी एक किलो चिकापासून एवढ्या साऱ्या कुरडया केलेल्या आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर.